Shyamchi Aai दिग्दर्शक Sujay Dahake यांनी पुन्हा एकदा साने गुरुजींनी ओतलेला जिव्हाळा 70 वर्षांनी रुपेरी पडद्यावर आणला आहे. पटकथा सुनील सुकथनकर यांनी लिहिली आहे. आजच्या डिजिटल युगात हा सिनेमा आपल्याला ब्लॅक अँड व्हाईट काळात घेऊन जातो आणि अंतर्मुख करतो. पाहूया Shyamchi Aai चित्रपटाचा फिल्म रिव्ह्यू. सिनेमाची सुरुवात जुलमी ब्रिटिश राजवटीविरुद्धच्या लढ्यापासून होते. तिथे तुरुंगात साने गुरुजींची भेट विनोबा भावेंशी होते. दोन समविचारी व्यक्ती एकत्र येतात, त्यातून तयार होते गीताई. पुढे साने गुरुजींची नाशिकच्या कोठडीत रवानगी केली जाते आणि तिथे जन्माला येते Shyamchi Aai. Sujay Dahake आणि सुनील सुकथनकर यांचा हा चित्रपट केवळ पुस्तकाचं चित्ररूप पडद्यावर मांडत नाही, तर साने गुरुजी होण्यापर्यंत श्यामचं भविष्य मांडण्याचा हा चित्रपट प्रयत्न करतो. आईचे संस्कार आणि वडिलांच्या देशभक्तीचा प्रभाव श्यामवर कसा, कधी आणि का होत गेला याचं चित्र उभा करतो. स्वतः श्याम म्हणजे शर्व गाडगीळ, आई यशोदा म्हणजे गौरी देशपांडे आणि वडील सदाशिव म्हणजे संदीप पाठक या तिघांवर या सिनेमाचा डोलारा उभा आहे. श्याम मोठा होतो तेव्हा साने गुरुजींच्या व्यापक सामाजिक दृष्टीचा आपल्याला परिचय होतो. हे संतुलन पटकथाकार आणि दिग्दर्शकांनी कौशल्यानं उभा केला आहे. सिनेमाची सुरुवात प्रेक्षकांना बांधून ठेवते, परंतु हळूहळू सिनेमा संथ होत जातो. अगदी शेवटपर्यंत सिनेमा संथ गतीने पुढे जातो. कदाचित त्या चित्रपटाची आणि पात्रांची गरज असावी. ब्लॅक अँड व्हाईटमुळे सिनेमाचा परिणाम आणि गांभीर्य टिकून राहतं, परंतु अनेक सीन्स थोडे कमी ठेवता आले असते तर सिनेमा अगदी आटोपशीर झाला असता. याशिवाय साने गुरुजीचं पुढचं आयुष्य कसं होतं याचं चित्रण बघायला मिळालं असतं तर कदाचित चित्रपटाचं वेगळंपण वाटलं असतं. सुजय डहाकेचं दिग्दर्शन कमाल आहे, पण सिनेमा आणखी बांधून ठेवणारा हवा होता असं वाटत राहतं. Shyamchi Aai आपण शेवटपर्यंत पाहतो त्याचं मुख्य कारण म्हणजे कलाकारांचा अभिनय. गौरी देशपांडेने आईच्या भूमिकेत जबरदस्त अभिनय केलाय. गौरीचा हा पहिलाच मराठी सिनेमा आहे. आईचा धाक, लेकरांसाठीची धडपड, कुटुंबासाठीची तळमळ, हालाखीत जगूनही जपलेला स्वाभिमान अशा अनेक भावना गौरीने प्रभावीपणे व्यक्त केल्या आहेत. छोटा श्याम झालेला बालकलाकार शर्व गाडगीळने गोड अभिनय केलाय. निम्म्याहून जास्त सिनेमात शर्व दिसतो. शर्वचा अभिनय पाहून आपल्या चेहऱ्यावर आनंद झळकतो आणि डोळ्यात पाणीही येतं. मुळशी पॅटर्नमधला राहुल्याच्या भूमिकेत पाहिलेला ओम भूतकरने शांत मितभाषी साने गुरुजी साकारले आहेत. ओमने साने गुरुजींच्या भाषेचा पकडलेला लहेजा, डोळ्यात असलेली आईची आठवण प्रेक्षक म्हणून आपल्याला व्याकुळ करते. ओमच्या वाट्याला आणखी काही प्रसंग आले असते तर आणखी चित्रपट प्रभावी वाटला असता. सारंग साठ्ये, तरुण वयातील श्याम म्हणजेच मयूर मोरे, ज्योती चांदेकर, सुनील अभ्यंकर, उर्मिला जगताप, दिशा केतकर यांनी त्यांच्या त्यांच्या व्यक्तिरेखा प्रभावीपणे उभ्या केल्या आहेत. Shyamchi Aai चित्रपटात दिग्दर्शकाला साने गुरुजी आणखी वेगळ्या पद्धतीने मांडता आले असते, त्यामुळे सिनेमाचं वेगळेपण देखील वाटलं असतं. ब्लॅक अँड व्हाईट काळाचा अनुभव आणि त्या काळातील संदर्भासाठी Shyamchi Aai हा चित्रपट एकदा नक्कीच पाहू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.